स्वर्गवासी विलासराव देशमुख यांच्या 13व्या स्मृतिदिनानिमित्त पवित्र स्मृतीस अभिवादन करण्यात आलंय. महाराष्ट्राचे माजी माजी मुख्यमंत्री, केंद्रीय मंत्री, लोकनेते स्वर्गीय विलासरावजी देशमुख यांच्या 13व्या स्मृतिदिनानिमित्त बाभळगाव येथील विलास बागेमध्ये त्यांच्या समाधीस्थळी आज देशमुख कुटुंबाच्या वतीनं आज पुण्यतिथीनिमित्त त्यांच्या पवित्र स्मृतीस अभिवादन करण्यात आलंय. यावेळी लातूरचे पालकमंत्री शिवेंद्रसिंहराजे भोसले, खासदार शिवाजीराव काळगे, माजी क्रीडामंत्री संजय बनसोडे, जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे, SP Amol Tambe, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी राहुल कुमार मीणा, महानगरपालिकेच्या आयुक्त मानसी मीना, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती जगदीश बावणे, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष अभय साळुंके, शहराध्यक्ष किरण जाधव, सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी आणि कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच या पुण्यस्मरण दिनानिमित्त इंडियन मेडिकल असोसिएशन शाखा लातूर आणि उच्चतम कृषी उत्पन्न बाजार समिती लातूर तसेच लक्ष्मी अर्बन कोऑपरेटिव्ह बँक लिमिटेड लातूर यांच्या संयुक्त विद्यमानं मोफत वैद्यकीय तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. इंडिया मेडिकल असोसिएशनचे अध्यक्ष कल्याण बरमदे यांनी संपूर्ण शिबिराची माहिती दिली आहे. पाहूया, आमचे प्रतिनिधी संगप्पा स्वामी यांनी या बातमीचा अधिकचा आढावा घेतलाय, पाहूयात.
नमस्कार, स्टार महाराष्ट्रामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. स्वर्गीय विलासरावजी देशमुख साहेब यांच्या 13व्या स्मृती दिनानिमित्त कृषी उत्पन्न बाजार समिती येथे शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. संबंध लातूरकर या शिबिराचा या ठिकाणी लाभ घेण्याला पाहायला मिळतो. कशा प्रकारचं या ठिकाणी आरोग्य शिबिर आयोजित करण्यात आलेलं आहे, आपल्यासोबत काही मान्यवर आहेत. सर, काय सांगाल की आज जे स्वर्गीय विलासरावजी देशमुख साहेब यांच्या स्मृती दिनानिमित्त हे शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे?
इंडियन मेडिकल असोसिएशनच्या लातूर शाखेतर्फे व कृषी उत्पन्न समिती बाजार समिती तसेच लक्ष्मी अर्बन बँकेतर्फे आजचे हे आरोग्य शिबिर आयोजित करण्यात आलेले आहे. आपल्या सर्वांचे नेते विलासरावजी देशमुख यांचा 13व्या स्मृतिदिनानिमित्त आम्ही हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आज लातूरमध्ये 250 ते 270 दवाखान्यामध्ये हे शिबिर चालू आहेत. आज आम्ही येथील मार्केट यार्डमधील उच्चतम कृषी उत्पन्न बाजार समितीच्या प्रांगणामध्ये व लक्ष्मी अर्बन बँकेच्या मदतीने हे शिबिर घेत आहोत, ज्यामध्ये गोरगरीब, मजूर, माथाडी कामगार व येणाऱ्या शेतकरी यांची मोफत आरोग्य तपासणी, ज्यामध्ये हृदयरोग तपासणी असेल, शुगर तपासणी, डायबिटीज तपासणी, ECG तपासणी करण्यात येत आहे. तसेच त्यांना त्यांची एक फाईल करून मोफत औषधोपचार पण आज केले जात आहेत. याच्या पुढे जर त्यांना काही वेगळ्या तपासण्या जसं CT scan, MRI काही लागले तर ते पण पुढील 15 दिवसामध्ये 50% दरामध्ये आम्ही लातूर शहरामध्ये त्या उपलब्ध करत आहोत. आणि मला असं वाटतं की विलासरावजी देशमुख साहेबांना ही एक आदरांजली इंडियन मेडिकल असोसिएशनतर्फे देण्यात येत आहे. मी कृषी उत्पन्न बाजार समिती व लक्ष्मी अर्बन बँकेचे आभार मानतो.
अशा प्रकारे या ठिकाणी कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये लातूरकर या शिबिराचा लाभ घेण्यात आपण पाहिले. संबंध लातूरकरांनी या शिबिराचा लाभ घ्यावा असं या ठिकाणी आवाहन करण्यात आलेलं आहे. स्टार महाराष्ट्रासाठी मी संगप्पा स्वामी, लातूर.